नमस्कार, msatarknews मध्ये आपले स्वागत आहे. आता आपण बघूयात गेवराई बाजार येथील बातमी. गेवराई बाजार येथे घुमला येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर. गेवराई बाजार येथे घुमला येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर. गेवराई बाजार येथील खंडोबा रायाच्या मंदिरामध्ये चंपाषष्ठी निमित्त महाअभिषेक करण्यात आला. यावेळी तळी उचलण्यात आली. या दरम्यान येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर घुमली. गेवराईसह परिसरातील भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
दरवर्षी आम्ही चंपाषष्ठीला सातारा, पालपेंबर ह्या गावी जातो, पण आता आमच्या गावामध्येच खंडोबाचं मंदिर झाल्यामुळं आम्ही सगळे गावकरी मिळून इथंच कार्यक्रम करतो आता हे चंपाषष्ठी.
या ठिकाणी आज साजरा होणारा प्रतिवार्षिक चंपाषष्ठीचा उत्सव आणि या निमित्तानं समस्त गावकऱ्यांच्या उपस्थित असलेला हा उत्सव आपण प्रतिवार्षिक साजरा करतो. मल्हारी म्हाळसाकांत म्हणजे हा रुद्राचा अवतार या ठिकाणी सांगितलेला आहे. रुद्र म्हणजे महादेव आणि महादेवाच्या अवताराचं या ठिकाणी काय आहे हे रूपाचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्या रूपाचं या ठिकाणी आपण दरवर्षी सालाबादाप्रमाणे याही वर्षी मोठ्या आनंदात गावकऱ्यांच्या या ठिकाणी उपस्थितीमध्ये मल्हारी म्हाळसाकांत म्हणजे खंडोबा असणारं दैवत ज्यांचं त्यांच्या या ठिकाणी उपस्थितीमध्ये हा या ठिकाणी उत्सव आपण प्रतिवार्षिक साजरा केला आहे. मोठ्या आनंदाने या ठिकाणी हे पर्व आज साजरं झालेलं आहे आणि समस्त या ठिकाणी खंडोबाचा आशीर्वाद समस्त समाजावरती आणि समस्त या ठिकाणी आपल्या धर्मावरती राहो, सर्वांना सुख समाधान या ठिकाणी लाभो, आयु आरोग्य लाभो, हीच या ठिकाणी मल्हारी म्हाळसाकांत या ठिकाणी देवाच्या चरणी आपण प्रार्थना करूया. आणि येळकोट येळकोट.